खरेदी खत, बक्षीसपत्र किंवा मिळकतीच्या हस्तांतरणाबाबत एखादा दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवण्यात आलेला असेल व तो दस्त हा त्या दस्तातील अटी व शर्तींची पूर्तता केली नाही म्हणून जर रद्द करावायचा असेल तर माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपल्याला हे माहीत आहे का की या दिवाणी न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रासोबतच आणखी कोणाकोणाला अशा प्रकारचे रजिस्टर दस्त रद्द करण्याचे अधिकार आहेत? बऱ्याच वेळा आपण असंही म्हणतो की महसूल अधिकारी यांना दस्त रद्द करण्याचे अधिकार नाहीत, परंतु विशिष्ट कायद्याखाली महसूल अधिकारी हे सुद्धा बक्षीसपत्र किंवा हस्तांतरणाचे दस्त रद्द करू शकतात. ते कोणत्या प्रकारच्या केसमध्ये करू शकतात? तसेच सावकारकी निबंधक हे सुद्धा दस्त रद्द करू शकतात, ते कोणत्या केसमध्ये करू शकतात याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि यासोबतच एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे, त्या निर्णयाबद्दलसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर, जिथे कायद्याची साध्या सोप्या भाषेमध्ये माहिती दिली जाते. त्यासोबतच माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे आणि कायद्याचे महत्त्वपूर्ण कलमे याबाबत सांगितले जाते. जेव्हा स्थावर मिळकतीच्या हस्तांतरणाबाबत एखादा दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवला जातो त्यावेळी तो दस्त रद्द करण्याचे अधिकार हे माननीय दिवाणी न्यायालयाला आहेत, हे आपणास माहीत आहे. परंतु जर एखाद्या व्यक्तीने तो दस्त जर सावकारकी व्यवहारापोटी लिहून घेतला अशी म्हणून सावकार निबंधक यांच्याकडे तक्रार केली तर सावकार निबंधक यांना तो खरेदी खताचा दस्त किंवा मिळकतीच्या हस्तांतरणाचा दस्त तारण म्हणून दिलेला आहे असे जर पुराव्यांती सिद्ध झाले तर ते रद्द करण्याचे अधिकार आहेत. एवढेच नव्हे तर आपल्या भारतामध्ये काही असेही लोक आहेत की जे स्वार्थापोटी आपल्या आईवडिलांची मिळकत बळकावतात, गोड बोलून त्यांच्या मिळकती या स्वतःच्या नावावर करून घेतात आणि त्या मिळकती स्वतःच्या नावावर झाल्यानंतर त्यांनाच त्यांच्याच घरातून त्यांनी कमवलेल्या मिळकतीमधून बेदखल करतात, बाहेर काढतात, वृद्धाश्रमामध्ये पाठवतात. तर एखाद्या वृद्ध दाम्पत्याची म्हणजे पती असो पत्नी असो म्हणजेच आईवडील असो यांची जर का मिळकत बळकावली आणि त्यांना जर सांभाळले नाही, त्यांना जर त्या मिळकतीमधून बाहेर काढून त्यांची मिळकत बळकावून स्वतःच्या नावे करून घेऊन त्यांचा सांभाळ केला नाही, पालनपोषण जर केले नाही तर यासाठी ज्येष्ठ नागरिकांच्या संरक्षणासाठी पालक आणि ज्येष्ठ नागरिकांचे पालनपोषण आणि कल्याण कायदा 2007 हा भारतामध्ये आहे आणि या कायद्यातील कलम 22 आणि 23 हे खूप महत्त्वाचे आहेत.
कलम 22मध्ये या कायद्याच्या तरतुदींची अंमलबजावणी करण्यासाठी जे अधिकारी आहेत ते अधिकारी कोण असावेत आणि कोणी ते अधिकार वापरावेत याबाबत नमूद केलेले आहे. आणि त्यामध्ये असे नमूद केलेले आहे की या कायद्यातील तरतुदी योग्यरित्या पार पाडल्या जातील याची खात्री करण्यासाठी राज्य सरकार जिल्हा दंडाधिकाऱ्यांना आवश्यक असलेले अधिकार प्रदान करू शकते आणि त्यांच्यावर कर्तव्य लादू शकते आणि जिल्हा दंडाधिकारी त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्याला निर्दिष्ट करू शकतात, जो सर्व किंवा कोणतेही अधिकार वापरेल आणि अशा प्रकारे प्रदान केलेल्या किंवा त्यांना देण्यात आलेल्या सर्व किंवा कोणत्याही कर्तव्याबाबत त्यांनी ती पार पाडली पाहिजेत. असे अधिकार आणि कर्तव्य त्या अधिकाऱ्याने कोणत्या स्थानिक मर्यादेमध्ये पार पाडावीत हे सुद्धा त्यामध्ये नमूद केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताचे आणि मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी राज्य सरकार एक व्यापक कृती आराखडा तयार करेल असं सुद्धा या कलम 22मध्ये म्हटलेलं आहे. आणि महत्त्वाचं जे कलम आहे ते म्हणजे कलम 23, पालक आणि ज्येष्ठ नागरिकांचे पालनपोषण आणि कल्याण कायदा 2007मधील कलम 23, म्हणजे सिनियर सिटीजनच्या बाबतीमध्ये जो कायदा आहे त्याचं कलम 23. तर ते कलम 23 असं म्हणते की विशिष्ट परिस्थितीत मालमत्तेचे हस्तांतरण रद्दबातल ठरवणे. जसं की मी आत्ताच म्हणालो होतो की जेव्हा एखादी मिळकतीचे हस्तांतरण होते, रजिस्टर दस्ताद्वारे हस्तांतरण होते, तर आपल्याला हे माहीत आहे की ते हस्तांतरण जर का बेकायदेशीर आहे, चुकीचे आहे, फसवून केलेले आहे, दबाव आणून केलेले आहे, असे जर तो दस्त लिहून देणाऱ्याचे म्हणणे असेल तर तो दस्त रद्द करण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो. परंतु याला हे काही अपवाद आहेत, ज्यामधील सावकारी निबंधक जे आहेत त्यांना जर त्यांच्यासमोर आलेल्या पुराव्यावरून असे वाटले की जो दस्त लिहून घेण्यात आलेला आहे तो सावकारकी, बेकायदेशीर सावकारकी व्यवहारापोटी लिहून घेतलेला आहे, तर तो दस्त ते रद्द करू शकतात. आणि दुसरे जे अधिकारी आहेत ते महसूलचेच अधिकारी आहेत. या कायद्याखाली महसूलचे अधिकारी जे आहेत, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा त्यांनी नेमून दिलेले जे त्यांचे अधिकारी आहेत, तर ते अधिकारी ज्यांना पॉवर डेलिगेट केलेले आहेत, तर त्या अधिकाऱ्यांनासुद्धा मालमत्तेचं हस्तांतरण रद्दबातल ठरवण्याचे अधिकार या कलम 23 प्रमाणे देण्यात आलेले आहेत. तर कलम 23 काय आहे हे आपण पाहूया. तर जेव्हा हा कायदा अस्तित्वात आला त्यानंतर ज्या ज्येष्ठ नागरिकाने आपली मालमत्ता बक्षीस किंवा वेगळ्या प्रकारे अन्य प्रकारे कोणत्या दस्ताने जर का हस्तांतरित केलेले असेल, दिलेले असेल आणि ती देत असताना अशा अटी त्यामध्ये नमूद केलेल्या असतील की ज्यांनी ती मिळकत हस्तांतरित केलेली आहे, म्हणजे ज्यांनी ती दिलेली आहे. आणि आपल्याला माहीत आहे की जे ज्येष्ठ आईवडील असतात त्यांची मिळकत ही त्यांचे मुले किंवा मुली हेच स्वतःच्या नावावर करून घेत असतात आणि त्यानंतर त्यांचा सांभाळ करत नाहीत, पालनपोषण करत नाहीत, त्यांना खर्चाची रक्कम देत नाहीत, स्वतःजवळ ठेवत नाहीत. तर त्या संदर्भाने हस्तांतरण करता म्हणजे जे आईवडील यांच्यापैकी ज्येष्ठ नागरिक जे कोणी आहेत तर त्यांनी त्यांना मूलभूत सुविधा आणि मूलभूत शारीरिक गरजा ह्या त्यांनी पुरवल्या पाहिजेत. या अटीवर जर बक्षीसपत्र झालेलं असेल आणि त्या बक्षीसपत्रातील अटींचा जर भंग झालेला असेल तर मालमत्तेचे हे हस्तांतरण फसवणूक किंवा जबरदस्तीने किंवा अनड्यू इन्फ्लुएन्स आणून म्हणजे अयोग्य प्रभाव त्यांच्यावर निर्माण करून केले गेले आहे असे मानले जाईल. म्हणजे तुम्ही दस्त करून घेताना बक्षीसपत्राचा त्यामध्ये असं लिहून देता की आम्ही तुमचा सांभाळ करू, पालनपोषण करू, स्वतःजवळ ठेवू, तुमचे दवाखाने औषध उपचार करू आणि एकदा मिळकत आपल्या नावावर झाली की आपण त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं तर ती अट भंग झाली असं मानण्यात येईल. एवढंच नाही तर त्या वृद्धांची फसवणूक केली, जबरदस्तीनं तो दस्त लिहून घेतला आणि तो अयोग्य प्रभावाखाली जे आहे ते हस्तांतरण झाले असे मानले जाईल आणि हस्तांतरणकर्त्याच्या पर्यायावर न्यायाधिकरणाद्वारे ते रद्द घोषित केले जाईल. म्हणजे जर ज्येष्ठ नागरिकांनी अर्ज केला की हे जी ट्रान्सफर झालेलं आहे, हे जे बक्षीसपत्र मी दिलेलं आहे ते या अटीवर दिलेलं होतं की माझा ज्यांनी बक्षीसपत्र घेतलं त्यांनी सांभाळ करावा आणि त्यांनी तो केला नाही तर ते बक्षीसपत्र रद्द ठरवावं असे म्हणून जर त्यांनी मागणी केली तर ते बक्षीसपत्र जे आहे ते हे न्यायाधिकरण म्हणजे प्रांत अधिकारी जे आहेत ते त्यांना पावर दिलेले असतात तर ते रद्द म्हणून घोषित करू शकतात. पुढं त्या कलमामध्ये असंही म्हटलेलं आहे की जर कोणत्याही ज्येष्ठ नागरिकाला एखाद्या इस्टेटीमधून पोटगी मिळवण्याचा अधिकार असेल आणि अशी इस्टेट किंवा त्याचा काही भाग हस्तांतरित केला गेला असेल तर हस्तांतरणकर्त्याला अधिकाराची सूचना असेल आणि हस्तांतरण विनामूल्य असेल तर हस्तांतरणकर्त्याविरुद्ध पोटगी मिळण्याचा अधिकार लागू केला जाऊ शकतो. म्हणजे एखाद्या मिळकतीमधून एखाद्या वृद्धाला पोटगी मिळण्याचा हक्क जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि ती मिळकत जर का हस्तांतरण केली, ती जर ट्रान्सफर केली, ती दुसऱ्याला विकली, बक्षीसपत्राने दिली तरीसुद्धा त्या मिळकतीच्या विरुद्ध पोटगीचा हक्क जो आहे तो बजावला जाऊ शकतो. म्हणजे जर का पोटगी नाही दिली तर त्या मिळकतीची विक्री जप्ती या सर्व गोष्टी करून ती पोटगी वसूल केली जाऊ शकते. आणि त्यामध्ये पुढं असंही म्हटलेलं आहे की जर कोणत्याही ज्येष्ठ नागरिक उपकलम 1 आणि 2 अंतर्गत हक्कांची अंमलबजावणी करण्यास असमर्थ असेल तर कलम 5च्या उपकलम 1च्या स्पष्टीकरणात उल्लेख केलेल्या कोणत्याही संस्थेकडून त्याच्या वतीने कारवाई केली जाऊ शकते. म्हणजे काही ज्येष्ठ नागरिक असतात की त्यांना स्वतः केस चालवणं जे आहे ते शक्य नसतं, तर ते प्रतिनिधीसुद्धा नेमून केस चालवू शकतात. म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये हे पाहिलं की दिवाणी न्यायालयाला जे संपूर्ण अधिकार आहेत की एखादा मिळकतीच्या हस्तांतरणाचा दस्त बेकायदेशीर आहे असं ठरवण्याचं, जर फ्रॉड झालेला असेल, फसवणूक झालेली असेल किंवा कोर्शियन किंवा अनड्यू इन्फ्लुएन्स आणलेला असेल, त्या मिळकतीच्या मालकावर दबाव आणलेला असेल किंवा काही धमकावून त्यांच्याकडून खरेदी खत जर घेतलेला असेल तर ते त्या परिस्थितीमध्ये तसा पुरावा मेहरबान कोर्टासमोर आला तर मेहरबान कोर्ट रद्द करू शकतं. परंतु सावकारकी कायद्याखाली, सावकारकी प्रतिबंधक कायद्याखाली आणि ह्या ज्येष्ठ नागरिकांचे पालनपोषण आणि कल्याण कायदा 2007 मधील कलम 23 प्रमाणे जे आहे ते जे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत म्हणजे जिल्हाधिकारी जे आहेत ते जिल्हाधिकारी यांनी नेमून दिलेले अधिकारी म्हणजे प्रांत अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे केसेस चालतात. ज्येष्ठ नागरिकांच्या पोटगीच्या संदर्भातल्या मिळकतीचं हस्तांतरण रद्दबातल ठरवावं यासाठीच्या, तर त्यांनासुद्धा अशा प्रकारचं हस्तांतरण रद्दबातल ठरवण्याचा अधिकार आहे जर त्या बक्षीसपत्रामध्ये तसं लिहिलेलं असेल तर. आता हे झाले कायद्याची कलमं. कलम 22 की कोण अधिकारी आहेत, कलम 23 की मालमत्तेचं हस्तांतरण कोणत्या परिस्थितीमध्ये रद्द ठरवलं जाऊ शकतं. आणि या अनुषंगाने मित्रांनो एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा खूप महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि तो महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिलेला आहे आणि त्या केसचं नाव जे आहे ते उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनीत सहारन, उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनीत सहारन दीक्षित, सिव्हिल अपील नंबर 10927/2024 आणि निकालाची तारीख आहे 2/1/2025. तर या केसमध्ये सुद्धा आई होती आणि मुलाने आईकडून बक्षीसपत्र लिहून घेतलं आणि बक्षीसपत्र लिहून घेतल्यानंतर मुलाने नंतर आईचा आणि वडिलांचा सांभाळ केला नाही, त्यांचं पालनपोषण केलं नाही, त्यांची दवाखान्याची व्यवस्था केली नाही. आणि ज्या दिवशी बक्षीसपत्र लिहून घेतलेलं होतं त्या बक्षीसपत्रामध्ये अशी कोणतीही अट नव्हती की आम्ही बक्षीसपत्र या अटीवर देत आहोत की आमचा म्हणजे आईवडिलांचा त्या मुलाने सांभाळ करावा, अशी अट त्या बक्षीसपत्रामध्ये नव्हती. परंतु ज्या दिवशी बक्षीसपत्र नोंदवले गेलेले होते त्याच दिवशी त्या मुलाने त्या आईच्या नावे ज्यांची मिळकत बक्षीसपत्राने घेतलेली होती त्यांना एक वचनचिठ्ठीचा जो दस्त आहे तो वचनचिठ्ठीचा दस्त लिहून दिला होता आणि त्या वचनचिठ्ठीच्या दस्तामध्ये मात्र त्यांनी असं लिहून दिलेलं होतं की मी तुमचा मरेपर्यंत सांभाळ करेन, तुमचं जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत मी तुमचा सांभाळ करेन, पालनपोषण करेन, दवाखान्यासाठी पैसे देईन, या सर्व गोष्टी एका स्वतंत्र वचनचिठ्ठीच्या दस्तामध्ये लिहिलेल्या होत्या, परंतु ती बाब बक्षीसपत्रामध्ये नव्हती. आणि जेव्हा मुलाने त्या आईवडिलांना, वृद्ध दाम्पत्यांना सांभाळण्यास नकार दिला तेव्हा आईने मुलाविरुद्ध ते दिलेले बक्षीसपत्र जे आहे ते रद्द ठरवावे म्हणून प्रांताधिकारी मॅजिस्ट्रेट जे होते त्यांच्याकडं केस दाखल केली. त्यामध्ये माननीय मॅजिस्ट्रेट यांनी असा निष्कर्ष नोंदवला की बक्षीसपत्रामध्ये अशी कोणतीही अट नाही की सांभाळलं तरच हे बक्षीसपत्र कायदेशीर होईल आणि जर नाही सांभाळलं तर हे बक्षीसपत्र रद्द करून घेण्याचा बक्षीसपत्र देणाऱ्याला अधिकार राहील, असा मजकूर त्यामध्ये नसल्यामुळं हे बक्षीसपत्र जे आहे ते रद्द ठरवता येणार नाही असा निष्कर्ष नोंदवला. त्याविरुद्ध हे प्रकरण जेव्हा उच्च न्यायालयामध्ये गेलं त्यावेळी उच्च न्यायालयाने सुद्धा तसाच निष्कर्ष नोंदवला की बक्षीसपत्रामध्ये ती अट नाही आणि वचनचिठ्ठी ही वेगळी आहे आणि बक्षीसपत्र जे आहे ते वेगळं आहे, त्यामुळे वचनचिठ्ठीमधील अटी या बक्षीसपत्रावर लादता येणार नाहीत असं या दोन्ही प्रथम आणि द्वितीय कोर्टाने म्हटलं. त्याच्याविरुद्ध आई जी होती ती सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये उर्मिला दीक्षित विरुद्ध Sunit Saharan Dikshit civil appeal number 10927 2024 निकालाची तारीख 2/1/25 या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं की जे बक्षीसपत्र आहे ते बक्षीसपत्र आणि जी वचनचिठ्ठी लिहून दिलेली आहे बक्षीसपत्र घेणाऱ्या मुलानं आईला, ते दोन्ही दस्त एकाच दिवशीचे आहेत आणि त्या दोन्ही दस्तावरच्या सह्यासुद्धा एकसारख्या आहेत. आणि जेव्हा दस्त जरी दोन असले त्या बक्षीसपत्रामध्ये जरी तशी स्पष्ट अट नसली तरीसुद्धा वचनचिठ्ठी लिहून दिलेली असल्यामुळं ती वचनचिठ्ठी ही बक्षीसपत्रावर बंधनकारक आहे आणि बक्षीसपत्र घेऊन मुलाने आईवडिलांचा सांभाळ केला नाही म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते बक्षीसपत्र रद्दबातल ठरवलं आणि बक्षीसपत्रामध्येच केवळ तशी स्पेसिफिक अट असली पाहिजे असं कोणतंही बंधन नाही, त्यासाठी स्वतंत्र दस्त लिहून दिलेला आहे तो सुद्धा ग्राह्य मानला जाईल असं म्हणून त्या मुलाला त्या मिळकतीचा ताबा आईला देण्याचा जो आहे तो आदेश केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर ही माहिती कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येईल, आपल्याला कळेल की आम्ही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आणि आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, म्हणजेच जर Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण तुमचा लाईक हा आमचा उत्साह वाढवतो. धन्यवाद.